सकाळ सकाळ पोटावर पडलोय मी.
राज करायला.
या रडतोय, रडू नको, होईल सगळं नीट होईल.
मी थोडं दाखवायच्या लायकीचं राहिलो नाही.
सो हाय गाईज, ओंकारचा ब्लॉग आहे, बट मी त्याचं युट्यूब हॅक केलंय. सो आज काहीतरी नवीन आहे. हा ब्लॉग त्यासाठी होतोय, का होतोय ते तुम्हाला ब्लॉग बघता बघता समजेलच. सो ब्लॉग बघत राहा. आम्ही कुठेतरी चाललोय आणि ते गोष्ट खूप महत्वाची आहे, खूप महत्वाची. सो आम्ही पहिला महादेवाचं दर्शन घेतलंय, तो तिकडे पाया पडतोय. मी ऑलरेडी दर्शन घेऊन बाहेर आलेली. सो कुठे चाललोय, काय होतंय, तुम्ही पुढे बघा. बाय.
सकाळ सकाळ पोटावर पडलोय मी. इकडे इडली खातो या खायला.
सो गाईज, आम्ही आता निघालेलो आहोत. उतरलो होतो 6 वाजता, वाजले 10.
कुठे? कोण म्हणलं चालू आहे रे?
आणि हा अजून सगळ्यांना बोलवतोय.
हॅलो, हे काय ही? अरे ही जा तिथं पटकन.
पुढे काय होतंय?
काही विषय नाही, काही विषय ऑन गँग आम्ही चाललोय
कुठेतरी कुठेतरी
राज करायला.
बाय. सांगताय, या रडतोय, रडू नको, होईल सगळं नीट होईल, होईल सगळं नीट होईल, रडू नको.
काय भेटणार तुम्हाला?
भेटणार, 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 भेटणार. बाय.
भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, त्या संदर्भात हे फार महत्वाचं आहे. डॉक्टर मोरे सरांचं अजून एक फार वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे ते नवीन तंत्रज्ञानाशी जुळवून घेतात नव्हे, ते फार पुढे असतात. त्यांचं
19व्या पक्षाच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वर्धापन दिनाला अडकेल.
सो काही राजसाहेब गेलेत पुढं. आम्हाला अविनाश दादाने सांगितलंय धाब्यावर यायचं लवकर. सो आम्ही इथे स्पीडने बाईक पळवतोय. आम्हाला काय सुचत नाहीये, काय नाही. आम्हाला फक्त तिकडे जायचंय लवकरात लवकर. ह्याच्यामुळे उशीर झाला, ह्याच्यामुळे सगळं झालंय. हो.
चला.
अशा प्रकारे झाला आमचा पोपट. साहेब काय भेटले नाही.
मी थोडं दाखवायच्या लायकीचं राहिलो नाही, चाललो.
या मुलामुळे सगळं झालंय, पण
भाऊनी लय कष्ट घेतले माझ्यासाठी. सकाळ सकाळ उठून भाऊनी सगळं मॅनेज केलं.
ठीक आहे.
पण काय
अपयश ही यशाची पहिली पायरी असते.
नेक्स्ट टाइम.
12 तारखेला साहेबांनी बंगल्यावर बोलवलंय. सो हा ब्लॉग तेव्हा कंटिन्यू होईल. बाय.